मराठी अस्मिता हा फक्त शब्द नाही, तो आपल्या असण्याचा अभिमान आहे. आणि जेव्हा याच अस्मितेला धक्का देणारे निर्णय घेतले जातात तेव्हा राजकारण पेटतं. सरकारने हिंदी शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी शिकवण्याचे दोन जी आर काढले आणि प्रचंड प्रमाणात खळबळ माजली. राज आणि उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षांनी एकत्र आले आणि मराठी हा एकमेव अजेंडा घेऊन रस्त्यावर उतरले. पण मीरा भाईंदरमध्ये त्यांच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. मनसेचे अविनाश जाधव आणि ठाकरे गटाचे अनेक नेते स्थानबद्ध, त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले, पोलिसांशी झटापटी झाल्या आणि अखेर दबावाखाली पोलिसांना परवानगी द्यावी लागली. मात्र या संपूर्ण घडामोडींमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधलं ते म्हणजे शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी. सरकारचा भाग असूनही त्यांनी थेट मोर्चाच्या ठिकाणी हजेरी लावली, पोलिसांच्या कारभारावर संशय व्यक्त केला आणि मराठीच्या मुद्द्यावर उघडपणे भूमिका मांडली. याच दरम्यान भाजपचे झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांनी मराठीबद्दल वादग्रस्त विधान केलं आणि शिंदे गटातलेच काही नेते त्यांच्यावर संतप्त झाले. आता सवाल असा की राज्यात सरकार महायुतीचं आहे तरी शिंदेचे मंत्री सरकार विरोधात का बोलतायत? मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर भाजप आणि शिंदे गटात फूट पडतीये का? की हे सगळं ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या पार्श्वभूमीवर पुढील राजकीय समीकरण घडविण्यासाठीचं एक पाऊल आहे? मराठीचं राजकारण पुन्हा एकदा पेटलंय, पण यात खरंच मराठी माणसाचं भलं होणार आहे का, की केवळ नाटक, मोर्चा आणि स्टंटबाजी? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.